मान काळी होण्याची कारणं काय काय असतात? Insulin resistance, obesity, thyroid disorder, hormonal imbalance, त्यानंतर व्हिटॅमिन बी डेफिशियन्सी, फ्रिक्शन, दागिने, कॉलर सतत मानेला घासले जाणे, डेड स्किन अक्युम्युलेशन, त्यानंतर सन एक्सपोजर आणि चुकीचे कॉस्मॅटिक प्रॉडक्ट्स वापरले जाणे. नमस्कार, मी Dr Prerana Berri, Urja Wellness या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण काळी मान, त्याची कारणं आणि त्याबद्दलचे घरगुती उपाय यावर बोलणार आहोत. काळी मान म्हणजे अकॅन्थोसिस म्हणतात. मान, आमपेट, गुडघे, कोपर इथली त्वचा ही जाड होते आणि काळसर होते. तुम्ही जनरली काय करता की कुठलीही सौंदर्य समस्या असली, जे स्किन प्रॉब्लेम असेल, हेअर प्रॉब्लेम असेल, तर त्यासाठी बाह्य उपचारच तुम्ही करत बसता. दिवस, त्यानंतर अनेक महिनोन महिने तुम्ही हे उपचार करत बसता, पण यातून रिझल्ट काही जसे अपेक्षित आहेत तसे मिळत नाहीत. कारण जसे आता मी काळ्या मानेचे जे कारणं सांगितली त्याच्यामध्ये बरीचशी कारणं ही इंटरनल असतात. त्यामुळे तुमची कुठलीही सौंदर्य समस्या घ्या, कारण हे इंटरनल असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही उपाय करता तेव्हा ते एक्सटर्नल ट्रीटमेंटबरोबर इंटरनल ट्रीटमेंट करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण त्यातूनच तुम्हाला हे चांगले रिझल्ट मिळणार आहेत. डेड स्किन आणि टॅन निघून जाण्यासाठी म्हणून तुम्ही घरगुती उपाय हा नक्की करू शकता. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माइल्ड स्क्रबिंग करणं. आयुर्वेदामध्ये जे सांगून ठेवलेलं आहे की उटणं हा अगदी खूप चांगला उपाय आहे. तर यामध्ये औषधी वनस्पतीसुद्धा असतात, म्हणजे त्या औषधी वनस्पतींचा फायदा हा चांगल्या पद्धतीने तुम्हाला मिळतो. अर्थात उटणं हे अगदी शास्त्रशुद्ध आणि प्युअर बनवलेलं असेल तर नक्की तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा मिळतो. आणि ह्या माइल्ड स्क्रबिंगमुळे जी डेड स्किन आहे आणि टॅन आहे तो निघून जायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या रोजच्या वापरण्यामध्ये साबणाऐवजी उटणं इन्क्लूड करा, म्हणजे डेड स्किन निघून जाईल, टॅनिंग कमी होईल आणि ग्लो यायला सुद्धा मदत होईल. तिथलं ब्लड सर्क्युलेशन सुद्धा चांगलं होईल. घरच्या घरी सुद्धा तुम्ही स्क्रब तयार करू शकता. मसूर डाळ पीठ, थोडीशी हळद आणि दही असं एकत्र करून तुम्ही तो स्क्रब म्हणून नक्की वापरू शकता. स्क्रब केल्यानंतर दहा मिनिटं समजा तुम्ही कोरफड जेल लावून ठेवलं तर त्यांनी स्किनला थंडावा हा अजून जास्त मिळणार आहे. पिगमेंटेशन, टॅनिंग हे कमी व्हायला जास्त चांगली मदत होणार आहे. आपण क्लिनिकमध्ये अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने हे उटणं, कोरफड जेल हे आपण तयार करत असतो. त्याचबरोबर आपण डी टॅन पॅक सुद्धा तयार करतो की ज्यामध्ये मंजिष्ठा, वाळा, आवळा, गुलाब आणि त्याचबरोबर अजून काही आयुर्वेदिक औषधं याच्यामध्ये एकत्र केलेली आहेत की ज्याने तुमच्या त्वचेचा रंग उजळायला मदत होते, टॅनिंग कमी होतं आणि ग्लो सुद्धा येतो. तर तुम्ही नक्की हे वापरून बघा. काळ्या मानेसाठी काय करू नये हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण अनेक पेशंट येतात आणि ते खूप वेगवेगळे प्रॉडक्ट्स हे वापरून आलेले असतात.
की ज्याच्यामुळे त्यांची स्किन ही अजून डॅमेज झालेली असते. त्याच्यामध्ये खूप जास्त हार्श केमिकल्स असतात किंवा काहीतरी जाहिराती वाचून बघून त्यांनी ते प्रोडक्ट आणलेलं असतं. त्यामुळे त्यांना हे माहीतही नसतं की ते प्रॉडक्ट त्यांच्या स्किनला सूट होत आहे नाही किंवा त्यांची खरंच कंडिशन काय आहे आणि ते प्रॉडक्ट वापरावं का नाही. त्यामुळे हे काय वापरू नये हे सांगणं हे खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज लिंबू किंवा बेकिंग सोडा हा वापरू नका. त्याचप्रमाणे स्टिरॉइड क्रीमसुद्धा वापरू नका. हार्श स्क्रब करू नका, ब्लिचिंग क्रीम वापरू नका आणि टाईट ज्वेलरीसुद्धा वापरू नका, कारण या सगळ्यामुळे तुमची स्किन ही अजून डॅमेज होणार आहे. काळी मान असल्यावर त्यावर उपाय काय करायचे? तर सगळ्यात आधी शरीरातल्या कोणत्या कारणामुळे हे झालेलं आहे हे शोधणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट हे नक्की करावं लागेल. एक गंमत सांगते तुम्हाला, जेव्हा आता मी हे म्हणते की डॉक्टरांना कन्सल्ट करा, तेव्हा एक मागे कमेंट आली होती की समजा डॉक्टरांना कन्सल्ट करायचं आहे तर तुमचे व्हिडिओज का बघायचे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओजमधून आपण अवेअरनेस हा क्रिएट करत असतो. म्हणजे एखादं लक्षण किंवा एखादा आजार याबद्दल तुम्ही कुठल्या पद्धतीने विचार केला पाहिजे, त्यामागचा शास्त्रीय दृष्टिकोन हा काय आहे, तुम्हाला कुठल्या लेवलपर्यंत ते झालेलं आहे किंवा त्याची सिव्हिरिटी किती आहे आणि त्यासाठी काय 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 तुम्ही हे करू शकता, ते तुम्हाला या व्हिडिओजमधून समजत असतं. त्याचबरोबर आपण काही आहारातले बदल, लाईफस्टाईलमधले चेंजेस हे आपण सांगत असतो, ते तुम्ही नक्कीच करू शकता. पण त्या आजाराची सिव्हिरिटी काय आहे हे तुम्हाला जेव्हा तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट करता तेव्हाच तुम्हाला ते समजतं. त्यामुळे कन्सल्टिंग हे खूप गरजेचं आहे, कारण त्यानंतरच तुमची औषधं ही चालू होऊ शकतात आणि तुम्हाला योग्य रिझल्ट हा मिळू शकतो. फॉर एक्झाम्पल, तुमची काळी मान आहे आणि तुम्ही फक्त बाह्य उपचार म्हणजे काही क्रीम्स, पॅक्स हे फक्त लावत बसलात तर तुम्हाला योग्य रिझल्ट हा मिळणार आहे का? कारण समजा तुमचं शरीरातल्या बदलांमुळे हे काळी मान ही होत असेल तर तुम्हाला त्यावर उपाय करणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांना कन्सल्ट हे करावंच लागणार आहे. त्यामुळे तुमच्या डॉक्टरांना नक्की कन्सल्ट करा आणि योग्य उपचार घ्या, हे खूप गरजेचं आहे. आता जेव्हा तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट कराल तेव्हा तुमच्या काळ्या मानेबरोबरच इतर काय लक्षणं आहेत त्यानुसार ते तुम्हाला काही चेकअप सजेस्ट करतील. म्हणजे डायबिटीज स्क्रीनिंग करावं लागेल किंवा थायरॉइड चेकअप करावं लागेल किंवा पी सी ओ एसची समजा शंका असेल तर सोनोग्राफी करावी लागेल, B twelve D three levels ह्या चेक कराव्या लागतील. त्यामुळे हे तुम्ही नक्की करून घ्या, म्हणजे तुमचं मूळ कारण काय आहे हे तुमच्या लक्षात येईल आणि नक्कीच योग्य उपचार घेता येतील. एक लक्षात ठेवा, काळी मान म्हणजे अगदी वेळेत मिळालेली सूचना आहे. त्यामुळे तुमचं कारण ओळखा, योग्य उपचार घ्या, तुमची मान नक्की उजळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. काळी मान आणि आयुर्वेदिक उपचार, पंचकर्म, आहार यावर पुढचा व्हिडिओ घेऊन येत आहे, तोही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा.